Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
तर असं काय होऊ नये, आपण 100% महाविकास आघाडीचा बरोबर राहण्याची भूमिका आपण घेणार आहोत.
अखेर शिवसेना नेते शेखरभाऊ गोरे गटाचा माढा लोकसभा महाआघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा. तुतारीचं काम करण्याच्या शेखरभाऊ गोरेंनी दिल्या कार्यकर्त्यांना सूचना. माढा लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भात कोणत्याही प्रकारचा संभ्रम न बाळगता आजपासून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारास कार्यकर्त्यांनी जोमाने सुरुवात करण्याचं आवाहन शेखर गोरे यांनी केलंय. तसेच विरोधकांनाही आमचे आवाहन आहे, कार्यकर्त्यांच्या मध्ये संभ्रम तयार करू नये, नको त्या भानगडी करू नये, आपल्याला उमेदवारांचे काम करावे. आम्ही महाविकास आघाडीच्या घटक पक्षात असून आम्ही अधिकृत उमेदवाराच्या बरोबर आहे व असणार. काही कारणास्तव कालच्या महाविकास आघाडी मेळाव्याला आम्हाला येता आलं नाही, परंतु येत्या काही दिवसात आम्ही स्वतः ताकदीने मेळावा घेणार आहोत, अशी माहिती शेखर गोरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. Bureau report, Lokrashtra.
तर असं काय होऊ नये, आपण 100% महाविकास आघाडीचा बरोबर राहण्याची भूमिका आपण घेणार आहोत.